एका मंदिरामध्ये संत नामदेव महाराजांचे कीर्तन चालू होते. बादशहाच्या कानावर त्यांचे कीर्तन गेले तेव्हा नामदेवांचे कीर्तन एक वेळ ऐकून त्यांच्या सत्पदाची प्रचिती पाहावयाचा विचार बादशहाच्या मनात आला. एक दिवस नामदेवांचे कीर्तन चालू असता बादशहा तेथे आले आणि त्यांनी एक गाय आणून तिचा तेथे वध केला. नंतर त्याने नामदेव महाराजांना सांगितले, जर ही मेलेली गाय जिवंत करून उठवशील तर तू खरा साधू आहेस, नाहीतर तुझा शिरच्छेद करेल. आणि किती दिवसात गाय जिवंत करशील असे नामदेवांना विचारल्यावर त्यांनी सांगितले, चार दिवसात उठवीन. ते ऐकून बादशाह तिथून निघून गेला. हे संकट पाहून नामदेवास फार चिंता वाटू लागली. त्यांनी पांडुरंगाचा धावा करायला सुरुवात केली, त्यांची प्रार्थना करायला सुरुवात केली. तीन दिवस सारखे कीर्तन करून नामदेव म्हणाले, पांडुरंगा, आता माझा अंत पाहू नकोस, लवकर धाव, अशी प्रार्थना केली. चार दिवसांनी देवाने नामदेवांच्या अंतःकरणात प्रगट होऊन तात्काळ ती गाय उठवली आणि नामदेवास म्हटले, सावध हो आणि डोळे उघडून पहा. तेव्हा नामदेव म्हणाले, देवा, चार दिवसापर्यंत तू का माझी परीक्षा बघत होतास का? माझा अंत का पाहिलास? तेव्हा भगवान पांडुरंग म्हणाले की नाम्या, आत्ताच गाय उठवतो असे तू म्हणाला असतास तर मी त्याचवेळी येऊन ती गाय उठवली असती, परंतु तू तर चार दिवसाची मुदत घेतली होतीस म्हणून मला थांबणे भाग पडले. मी तुम्हा भक्तांच्या अधीन आहे. जसे तुम्ही बोललात तसे मी त्याचवेळी केल्या वाचून राहणार नाही. गाय जिवंत झाल्याची पाहताच बादशहाचा अहंकार गळून पडला आणि तो नामदेवास शरण गेला. ही छोटीशी कथा आहे, पण या कथेच्या माध्यमातून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते की मनापासून विश्वास, श्रद्धा आणि भक्ती असली की संकटकाळी परमेश्वर धावून येतोच, याविषयी थोडासुद्धा संशय मनी बाळगू नये. श्री स्वामी समर्थ. तुमचा विश्वास असेल परमेश्वरावर तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.